महाराष्ट्रातील महायुतीच्या नव्या सरकारबाबत मोठ्या घडामोडी समोर येत आहेत. पाच डिसेंबरला नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे आणि यंदाही मुख्यमंत्री भाजपकडूनच होणार हे जवळपास निश्चित आहे. मात्र शिवसेनेला गृहमंत्रीपद मिळणार का की पुन्हा हुलकावणी मिळणार हा चर्चेचा विषय ठरतोय. एकनाथ शिंदेंचा गृहमंत्रीपदासाठी आग्रह आणि भाजपचा विरोध. महायुतीतील तीन प्रमुख नेते Eknath shinde, devendra fadnavis आणि अजित पवार यांची बैठक होणार आहे. त्यामध्ये खाते वाटपावर अंतिम निर्णय होईल. Eknath shinde गृहमंत्रीपदासाठी आग्रही आहेत, तर भाजपला हे महत्त्वाचं खातं सोडायचं नाहीये. त्यामुळे महायुतीतील सामंजस्याचा मोठा कस लागणार आहे. शिवसेनेचा इतिहास आणि गृहमंत्रीपदाबाबतचा संघर्ष. shivsena एकोणीसशे पंच्याण्णव पासून चार वेळा सत्तेत आली आहे, परंतु गृहमंत्रीपद मात्र कधीच शिवसेनेला मिळालं नाही. चला या ऐतिहासिक प्रवासावर एक नजर टाकूया. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये जेव्हा shivsena भाजप युतीचं सरकार सत्तेत आलं, मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले, तर भाजपचे गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री झाले. त्यावेळी शिवसेनेला गृहमंत्रीपद हुलकावणी देऊन गेलं. दुसरीकडे दोन हजार चौदा मध्ये भाजप आणि shivsena स्वतंत्र निवडणूक लढल्यानंतर सत्तेसाठी एकत्र आले. devendra fadnavis मुख्यमंत्रीपदी आणि गृहमंत्रीपदही भाजपकडेच राहिलं. शिवसेनेला उपमुख्यमंत्रीपदही मिळालं नाही. तर दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेने भाजपसोबत युती तोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन केलं. Uddhav thackeray मुख्यमंत्री झाले, पण गृहमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे राहिलं होतं. तर दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर Eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं, मात्र गृहमंत्रीपद devendra fadnavis यांच्याकडेच राहिलं. शिवसेनेच्या सत्ता काळात गृहमंत्रीपद मिळवण्याचा संघर्ष हा एकोणीसशे पंच्याण्णव पासून कायम राहिलाय. यंदा Eknath shinde यांनी गृहमंत्रीपदासाठी आग्रही भूमिका घेतली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली shivsena चौथ्यांदा सत्तेत सहभागी होणार आहे. मात्र भाजपनं आतापर्यंत गृहमंत्रीपद देण्यास स्पष्ट नकार दिलाय. या गृहमंत्रीपदाचं राजकारण पाहता हे पद केवळ सत्ता आणि ताकदीचं प्रतीक नसून मोठ्या निर्णयांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो, त्यामुळेच हे भाजपला पद सोडायचं नाहीये. संघर्ष की पुन्हा हुलकावणी. महायुतीच्या नव्या सरकारमध्ये खाते वाटपावर चर्चा रंगली आहे, पण यंदाही शिवसेनेला गृहमंत्रीपद हुलकावणी देऊन जाणार का की Eknath shinde हे इतिहास बदलत भाजपकडून हे पद मिळवणार? शिवसेनेच्या इतिहासातील हा लढा यंदा निर्णायक ठरेल का की गृहमंत्रीपदासाठी शिवसेनेला भविष्यातही संघर्ष करावा लागेल? याविषयी तुमचा काय विचार आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी आमच्या सिविक मिररच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.